श्री स्वामी समर्थ. मी सारिका राजगुरू माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. तर आज मी बनवली आहे मक्याची भजी. हे बघा, कॉर्न पकोडा म्हणतात. तर हे मी कसे केले ते दाखवणार आहे. तर चला बनवूया. आज मी कॉर्नचे कुरकुरीत पकोडे कसे केले ते दाखवत आहे. कणीस भाजून खाण्याबरोबर भजीही खूप छान लागतात. तर आज आपण बनवूया कॉर्नचे भजी. ही मक्याची कणसे घेतली आहे. आता आपण ही सोलून याचे दाणे काढून घेणार आहोत. पकोड्यांसाठी मक्याचे दाणे घेतले आहेत. हे दाणे थोडेसे काढून घेऊया. इतके घेऊन साईडला काढून घेऊया. आता हे दाणे एकदा वाफून घेणार आहोत. मक्याचे दाणे लगेच वाफले जातात. पाण्याला उकळी आली की अगदी एखाद्या मिनिटांनी गॅस बंद करावा. मक्याचे दाणे लगेच वाफले जातात. आता हे मक्याचे दाणे मी चाळणीतून निथळून घेत आहे. आता हे मक्याचे दाणे मी चाळणीतून निथळून घेतले आहे. वाफ जाऊन द्यावी आणि थंड झाले की बाजूला ठेवावी. वाटण आता आपण करायला घेऊया. यामध्ये मी घेतलेलं आहे आलं, मिरच्या 7-8 आणि लसणाच्या पाकळ्या. आता हे मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. आता यामध्ये मक्याचे दाणे घालून आपण मिक्सरवर बारीक करून घेऊया. मिक्सरवर मका वाटलेला आहे, हा बारीक झालेला आहे. हा बघा, आणि असा ओबडधोबड वाटायचा आहे. आता बाउलमध्ये आपण हा वाटलेला मका काढून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण टाकूया एक चिरलेला कांदा. हे मग अशी साईडला ठेवले होते मक्याचे दाणे, ते घेऊया. हा ओवा थोडासा, थोडंसं तांदळाचं पीठ 2 चमचे, थोडंसं बेसन पीठ 2 चमचे आणि चिरलेली कोथिंबीर.
थोडीशी हळद, थोडंसं हिंग, आणि चवीपुरते मीठ. आता हे सर्व मिश्रण एक करूया. पाण्याची गरज लागणार नाही कारण ओल्यामध्ये. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करूया. पाण्याची गरज लागणार नाही कारण मक्यामध्ये पाणी असतं, वाटल्यामुळे पाणी त्याला सुटलेलं आहे. बॅटर आता रेडी झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. कढईत तेल तापत ठेवलं. आता आपण कॉर्न भजी करायला सुरुवात करूया. मंद आचेवर ही भजी खरपूस सोनेरी कलर होतोपर्यंत तळून घेऊया. गॅस मंद आचेवर ही भजी सोनेरी कलर होतोपर्यंत आपण तळलेली आहे. काढून घेऊया. आता एक एक करून आपण सर्व भजी तळून घेऊया. मस्त हे सोनेरी कलरवर भाजून घ्या, मस्त कुरकुरीत होतात. पावसाळ्यात भजी खूपच छान लागतात. भजी जर तेलात टाकली आणि सुटत असतील तर त्यामध्ये एक्स्ट्राचं असं बेसन पीठ टाकून पुन्हा भजी करून घ्या, जेणे की भजी विरघळणार नाही तेलामध्ये. इथे भजी तळत आहे तर एकीकडे मी चहा ठेवला. आता हे चहा सोबत ही भजी घेणार आहे. पावसाळ्यात चहा आणि भजी खाण्याचा मजाच वेगळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.